हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज सकाळी सकाळी ब्लॉग सुरू केलेला आहे आणि सकाळी उठल्यानंतर ब्रश वगैरे करून छान असं मी पाणी पित असते रोज आणि तेच मी करत होती. सिप सिप करून पाणी पिते, एकदम डायरेक्टली खूप जोरजोरात नाही पित. नंतर पिल्लूला ब्रश करायला लावला तर ती ब्रश करत होती आणि जेव्हा मी आणि माझे मिस्टर ब्रश करतो तेव्हा तिलाही ब्रश करायचा असते, म्हणून मग तिच्यासाठी स्पेशली एक ब्रश आमच्या म्हणजे माझ्याकडे आणलाच होता, तर तोच तिला काढून द्यावा लागला. आणि ती रोज बरोबर जिकडनी ब्रशला छान असे वायरचे दात आहेत तिकडनीच ती तोंडामध्ये टाकते. एवढं टॅलेंट कुठून आहे आजकालच्या मुलांमध्ये काय माहिती, पण ती बरोबर तोंडामध्ये टाकते आणि व्यवस्थित <laughs> हलवतेसुद्धा. म्हणून तिला पण मी आता रोज जेव्हा ब्रश करते तेव्हा तिच्याजवळ तो ब्रश देतच असते, जेणेकरून तिलाही ती सवय लागावी आणि तिला आनंद वाटते आणि ती खुश असते जेव्हा तिला मी ब्रश देते तेव्हा. तेवढंच बाळाला सॅटिस्फॅक्शन वाटते, समाधानी वाटते की नाही बा, आपले आई बाबा दात घासतात तर आपल्यालासुद्धा दात घासायला ब्रश देतात, तर ती खुश होते. नाहीतर आपण तिच्यासमोर दात घासायची आणि ती अशी कुतूहलाने बघते आणि म्हणते मला द्या मला द्या, पण आपण देऊ नाही शकत. तर अशा प्रकारे आपण जर दिलं तर मी टूथपेस्ट वगैरे लावून देत नाही तिला, तसाच आपला ब्रश देते आणि ती खुश असते. पण खूप मस्त बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, खूप छान अशी ब्रश करते आणि मलाही तिला बघून खूप आनंद होतो. आणि ही क्लिप मी शूट करून त्याच्यासाठी घेतली की जेणेकरून तुमच्या पण बाळासोबत असं होत असेल तर तुम्हीसुद्धा त्याच्यासाठी असा एक ब्रश आणून देऊ शकता. तसं तर मी तिच्यासाठी एक लाईटिंगचा ब्रश ऑर्डर केलेला आहे, पण आता बघू तो कधी येते, कारण की बाळाला टूथ ब्रशची जेव्हा आपण सवय लावतो तेव्हा काहीतरी अट्रॅक्टिव्ह अशी वस्तू दिली तर जेणेकरून ती सवय चांगली लागते. वेगवेगळ्या अशा वस्तूतून जर आपण त्याला कोणती सवय लावली तर ज्या बाळाला सवय नसते त्यालाही छान अशी सवय लागू शकते, जर तुम्ही त्याच्यामध्ये काहीतरी ट्विस्ट टाकला तर. तर मी अशा प्रकारे तिला ब्रशची सवय लावत आहे, तर तुम्ही लावू शकता.
की आज आमचे कामं लवकर झाले आणि कामं लवकर झाले आणि लवकर लवकर कामं करून आपण आराम करा असा विचार होता, तर सिलेंडरच गेला. सगळ्यांच्या आंघोळी वगैरे आटपल्या, तर माझीच राहिली, माझ्या पिल्लूची पण झाली. आत्ताच तयारी करून दिली. बघा तुम्ही बघू शकता पसारा किती पडला आहे, पूर्ण पसारा काढते आणि काहीच करू देत नाही, काहीच नाही, कोणता फोटोशूट नाही करू देत, साधं मेकअपसुद्धा करू देत नाही, हो बॉडी लोशन पण लावू देत नाही, पावडर पण लावू देत नाही, कपडे पण घालू देत नाही, काहीच नाही करू देत. या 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 आपण पावडर लावायला गेलो की आपल्या हातची पावडरचा डबा घेते, बॉडी लोशन लावायला गेलो की बॉडी लोशनचा डबा घेते आणि नुसतं या बेडला धरून उभी राहते. हो ना, हो म्हण हो. आणि भयानक बदमाशपणा झालेला आहे, काहीच नाही, अनलिमिटेड आणि काही नाही.
सांभाळणं कठीण झालेलं आहे आणि प्रत्येक गोष्टीत प्रत्येक ठिकाणी लक्ष द्यावं लागत आहे, प्रत्येक ठिकाणी. हो, आणि झोप तर अजिबात उडालेलीच आहे, जशी की अजिबात झोपत नाही, अजिबात नाही. किती झोपून देण्याचा प्रयत्न करा, तिला झोप येते, असे डोळे तिचे बारीक होतात, पण ती झोपत नाही. आणि तिला असा खालचा दात पण यायला लागलेला आहे आता हलकासा. दाखव पिल्लू, हलकासा असा वरती आलेला आहे. ती हिरडी अशी सुजून आली आहे आणि म्हणून ती जास्त चिडचिड करत आहे. आणि झोप तर अजिबातच नाही. दिवसभरात ती कमीत कमी 1 ते 2 वेळाच झोपते आणि ते अर्धा अर्धा तास झोपत असेल मोठ्या मुश्किलने, तर अजिबात झोपत नाही. आणि आई जय जय बाबा करत आहे. तुला जायचं का जय जय बाबाजवळ? तुला जायचं? चल. आई जय जय बाबा करते पिल्लूची, पिल्लूची आणि माझी आई जय जय बाबा करते हो. आणि वेगवेगळे ॲक्टिव्हिटी शिकल्या, अशी अशी करते. करून दाखव पिल्लू, असं कर, तू कर, तू कर, घे. जय जय बाबा करते ना आई.
जय जय बाबा, जय जय बाबा हो,
जय जय बाबा. आता स्वानंदीचे बाबा गेलेले आहेत सिलेंडर आणायला. तोपर्यंत एक पार्सल आलं होतं, ती साडी खूप छान तुम्हाला दाखवते. आईची आरती चालू आहे, तुम्हाला ऐकायला येत असेल. आणि ही आहे ती सुंदर अशी साडी, खूप सुंदर आहे, खूप सुंदर. माझ्या अंगावर कशी दिसते काय माहिती, छान दिसते. पण ही साडी माझी नाही आहे. याच्या आतमध्ये ब्लाऊज पीस पण आहे, खूप छान असं, असं मरहून कलरचं आहे. हे बघा आतमध्ये हे आहे ब्लाऊज पीस आणि खूपच छान साडी आलेली आहे. ही साडी फक्त 390 रुपयाला आलेली आहे, फक्त 390. सिरियसली तुम्हाला विश्वास नाही होईल, पण फक्त 390ला आलेली आहे ही साडी. आणि ही साडी माझी नाही आहे ॲक्च्युली, ही साडी माझ्या भावाने ऑर्डर केलेली आहे, मिशोवरनेच केली. आणि ही साडी त्याच्या बहिणीसाठी, म्हणजे मी नाही, मी तर त्याची बहीण आहेच, पण त्याची जबलपूरला एक बहीण झालेली आहे तयार, तिच्यासाठी आहे ही साडी. आता रक्षाबंधन येत आहे ना, ती राखी वगैरे बांधेल तर तिला द्यायची बोलला तो, तर ही तिच्यासाठी आहे, त्याने ऑर्डर केलेली. मला काही नाही भेटत, मला 5-10 रुपये मिळाल फक्त राखी बांधायची, आणि ओवाळणीचे सुद्धा मला 10-20 रुपये, त्याच्यावरती कधी नाही देत, एवढंच असतं. आणि साडी खूप छान आहे हं, खूप छान, मला तर प्रचंड आवडली, पण आपल्याला नाही भेटत असं आहे. तर खूप छान अशी साडी आहे.
मला तर आवडली, पण आईसाठी मी अशा 2-3 ऑर्डर करणार आहे. थोडासा जो मधला कापड आहे ना, थोडासा मला हलका वाटला, पण अंगावर खूप छान दिसते. त्याचे काठ जो आहे ना तो खूप छान जरीचा, असं पूर्ण खूप छान असं जरीचं काम केलेलं आहे. तर तुम्हालाही कशी वाटते मला कमेंट्स करून नक्की कळवा. मिशोवरून बोलावली, 390 रुपयाची बोलावली. चला आता पटकन त्यांना फोन लावते, सिलेंडर आणून द्या म्हणते, पाणी तापवते आणि आंघोळ करते. आता मी पालक पराठ्याची तयारी करतच होती, नेमकं सिलेंडर गेलं. असंच होते कधी काही काम करायला गेलो, कधी काही फास्ट आणि खूप असं नियोजनयुक्त काम झालं तर असंच होते, नाही तर पूर्ण दिवसभर काम पुरते. कदाचित कधी लवकर काम, आज अशी इच्छा होती की लवकर काम करून आराम करा, तर काही शक्य झालं नाही. चला तर हा व्हिडिओ आहे शुक्रवारचा, कारण मी जो हा मागचा व्हिडिओ जो शूट केलेला आहे तो संडेचा आहे आणि हा आहे शुक्रवारचा. आम्ही शुक्रवारी गेलो होतो अंगणवाडीमध्ये, पिल्लूला वजन पण करायचं होतं पिल्लूचं आणि पिल्लूसाठी आहार पण आणायचा होता. तर पिल्लूचं वजन भरलं 9 किलो 200. मला हे वेगळंच असं एक झाड दिसलं. या झाडाचं मला नाव वगैरे काही माहिती नाही आणि तुम्हाला माहीत असेल तर मला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि हे दुसरं झाड दिसलं मला, ज्याला की मोठे मोठे फळं होते, पण ते काहीच कामाचे नव्हते. कोणता तरी औषधी गुणधर्म आहे असे बोलले ते काका, मी त्यांना विचारलं. आणि त्याची पानं पण तुम्ही बघू शकता असे होते, पण ते कशाचं आहे त्याचं काही नाव वगैरे काही सांगितलं नाही. आणि घरामध्ये होतं ते झाड आणि खूप मोठे मोठे भोपळे एवढे त्याला फुलं होते. आणि अंगणवाडीमध्ये गेल्यानंतर ना खूप छान असे मुलं वगैरे दिसले. माझी पिल्लू खूप खुश झाली आणि घरी आल्यानंतर मग ती खूप नाराज झाली होती. तर माझा भाऊ तिला छान मस्त अ आ इ वगैरे शिकवत होता आणि ती खूप छान अशी बोट ठेवते, अ आ इ वरती बरोबर बोट ठेवते आणि बरोबर अशी म्हणते. म्हणतात ना, मामा अर्धी आई असते, तसंच माझ्या भावाला पण तिच्यासोबत खेळताना बघितलं की मला अगदी तसंच वाटते की तो त्याचं प्रेम, त्याचं सगळं काही करणं तिच्यासोबत, तिला खेळवणं वगैरे खूप छान असते आणि त्याच्यासोबत ती खूप छान खेळते आणि त्याच्यासोबत खूप कम्फर्ट असते.